देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा होत असतानाच उमरगा येथे एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना घडली. राज्य उत्पादन शुल्क विभागात उमरगा येथे कार्यरत असलेले दुय्यम निरीक्षक PSI Mohan Bhima Jadhav यांचे कर्तव्य बजावत असतानाच आकस्मिक निधन झाले. आज 26 जानेवारी रोजी सकाळी उमरगा येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडा वंदनाचा कार्यक्रम सुरू होता. सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित असताना झेंडावंदन सुरू असतानाच मोहन भीमा जाधव यांना अचानक चक्कर आली. त्याचवेळी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने ते तोल जाऊन खाली कोसळले. खाली पडताना त्यांच्या डोक्याला जोरदार मार लागला, ज्यामुळे त्यांची प्रकृती गंभीर झाली. उपस्थित सहकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ मदतीचा प्रयत्न केला, मात्र डॉक्टरांनी तपासाअंती त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेनंतर संपूर्ण कार्यालय परिसरात शोककळा पसरली.